ओम नमो आदेश. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. येत्या एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला धर्मनाथ बीज आहे. नाथ संप्रदायामधला अतिशय महत्त्वाचा दिवस. आता हे धर्मनाथ बीज काय आहे त्याबद्दल माहिती घेऊया. धर्मनाथ बीज ह्या दिवशी जो कोणी दानधर्म करेल, जो कोणी सेवा करेल, त्याच्या आयुष्यात फसवणूक, वाईट संकट, बाधा, भूत प्रेत पिशाच बाधा, लग्नासंदर्भात अडचणी असेल, जर तुम्ही तुमच्यावर कोणी करणी बाधा केली असेल, तुम्हाला कोणी फसवलं असेल, कोर्ट कचेरी चालू असेल, तर तुम्ही धर्मनाथ बीज ह्या दिवशी जर ही सेवा केली, उपाय केली, तर त्याच्या आयुष्यात कधीही कुठले संकट येणार नाही आणि असलेले निघून जातील आणि ज्यांच्या आयुष्यात काहीच नाही आहे त्यांना कधीही या त्रासाचा सामना करावा लागणार नाही, असं स्वतः नाथांनी किमियागिरी या ग्रंथामध्ये सांगितलं आहे. आता धर्मनाथ बीज काय आहे ते आपण बघूया. एक दिवस त्रिविक्रम नावाचा राजा मरण पावला. स्मशानामध्ये संपूर्ण जनसंप्रदाया रडू लागली. तेव्हा गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ यांची यात्रा सुरू होती. गोरक्षनाथांना मच्छी गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथांना प्रार्थना केली. तेव्हा परकाया स्वरूप गोरक्षनाथा मच्छिंद्रनाथांनी त्रिविक्रमात आपला देह ठेवला आणि त्रिविक्रम जिवंत झाला. त्रिविक्रम जिवंत झाल्यावर तब्बल बारा वर्ष मच्छिंद्रनाथ आणि राणी रेवती यांनी संसार केला. त्याच्यात त्यांना एक मुलगा झाला. त्या मुलाचं नाव धर्मनाथ असं ठेवलं. आता बारा वर्ष संसार झाल्यावर मच्छिंद्रनाथांनी त्यांचा देहत्याग केला, म्हणजे त्रिविक्रम मरण पावला आणि धर्मनाथ होते यांना बारा वर्ष राज्य करण्यास सांगितले. बारा वर्ष राज्य केल्यानंतर माघ द्वितीयेला धर्मनाथांना मच्छिंद्रनाथांनी दीक्षा दिली. म्हणून हा दिवस धर्मनाथ बीज म्हणून आपण साजरी करत असतो. हा सोहळा इतका सु इतका सुंदर होता की संपूर्ण देवदेवता, ऋषीगण, संपूर्ण प्रजा यांना जेवण दिलं. तेव्हा साक्षात देवांनी सुद्धा सांगितलं की दरवर्षी हा कार्यक्रम तुम्ही करा. इतका सुंदर तो कार्यक्रम होता. श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथामध्ये अध्याय चौतीसावा मध्ये ही सगळी माहिती आहे. आता आपल्याला काय सेवा करायची आहे, धर्मनाथ बीज याबद्दल तर माहिती आपण बघितली. आता शुक्रवारी सकाळी उठून देवपूजा वगैरे आवरून तुम्हाला छोटीशी मांडणी करायची आहे. मांडणी करण्यासाठी एक चौरंग घ्यावा, लाल पिवळं वस्त्र परिधान करावं, समोर महाराजांचा, दत्त महाराजांचा, नवनाथ महाराजांचा फोटो ठेवावा. सुरुवातीला आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची असते. पूजा गणपती बाप्पांची करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त देवासमोर बसून ही सगळी मांडणी न करता सेवा केली तरी चालेल, हरकत नाही. बऱ्याच घरात नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण चालू आहे. कोणी सात दिवसाचं केलं, कोणी तीन दिवसाचं करणार आहे. अगदी तुम्ही एक दिवसाचं सुद्धा करू शकता. ते कसं ते आपण नंतर बघूया. आता मांडणी करायची असेल तर आवर्जून करावा. कलश स्थापना करावी. कलश स्थापना झाल्यावर शंख आणि घंटी ठेवावी. नऊ नवनाथांचं प्रतीक म्हणून तुम्ही नऊ सुपारी ठेवली तरी चालेल, नवनाथांचा फोटो ठेवला तरी चालेल, दत्त महाराजांचा फोटो ठेवला तरी चालेल किंवा महाराजांचा फोटो ठेवला तरी चालेल. ही सगळी मांडणी करून झाल्यावर सेवा करायची असते. लक्षात घ्या, ज्यांना सकाळी सेवा करणं शक्य होत नाही त्यांनी दुपारी आवर्जून करावी. तुमची इच्छा असेल तर तुम्ही संध्याकाळी पण करू शकता, पण सेवा मात्र आवर्जून करावी. आता ही सेवा काय आहे ते तुम्ही ते आपण बघूया. सगळ्यात आधी ज्यांना नवनाथ भक्तिसार ग्रंथ हा जो छोटा ग्रंथ आहे याचं पठण करणं शक्य झालं तर आवर्जून एक दिवसीय नवनाथ पारायण आवर्जून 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 करावं. जे काही नियम अटी आहे. आता ह्या दिवशी उपवास पण करायचा असतो. ज्यांची इच्छा असेल यांनी सकाळी फलहार घ्यावा, संध्याकाळी उपवास सोडू शकता. तुमची इच्छा असेल तर तुम्ही उपवासही करू शकता, नाही तर तुम्ही सेवा, पूजा अर्चा, दानधर्म केले तरी चालेल. आता आपण सेवा बघूया. सेवा काय करायची आहे. तुमच्याकडे नवनाथांचा मोठा ग्रंथ असेल तर त्याच्यातला अध्याय चौतीसावा तुम्हाला पठण करायचा आहे. चौतीस अध्यायामध्ये धर्मनाथ बीज यांची कहाणी सांगितली आहे आणि कल्पतरू अध्याय जो अध्याय चाळीसावा आहे तो सुद्धा तुम्हाला पठण करायचा आहे. थोडक्यात काय, हे दोन अध्याय तुम्हाला पठण करायचे आहे. सेवा कोणीही करू शकतं. मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर तुम्हाला ती सेवा करता येणार नाही. सगळं व्यवस्थित असेल तर तुम्ही करू शकता. आता ज्यांचा मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर त्यांनी काय करावं, त्यांनी हे अध्याय श्रवण केले तरी चालेल. हे दोन अध्याय तुम्हाला पठण करायचे आहे. आता हे दोन अध्याय पठण करताना कुठले नियम अटी, तर म्हणजे शुक्रवारी मांसाहार वर्ज्य असणार आहे. ब्रह्मचर्याचं पालन केलं तर अतिशय उत्तम आणि परान्न खायचं नाही आहे एवढंच तुम्हाला पाळायचं आहे. हे दोन अध्याय किंवा संपूर्ण अध्याय पठण केलं तरी चालेल. अगदी दीड ते दोन तास लागतात हे नवनाथ भक्तिसार ग्रंथ पठण करण्यासाठी, म्हणून संपूर्ण अध्याय पठण केला, संपूर्ण ग्रंथ पठण केला तरी चालेल. नसेल तर तुमच्याकडे मूळ नवनाथ ग्रंथ असेल तर त्याचे दोन अध्याय किंवा हा जरी ग्रंथ असेल तर याच्यातले दोन अध्याय, अध्याय चौतीसावा आणि चाळीसावा तुम्हाला पठण करायचा आहे. हे झाल्यावर जे मंत्र तुम्हाला इथे दिसत आहे ते सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. दत्त महाराजांचा बीज मंत्र ओम द्रान चिरंजीवीने नमः, त्यात तो एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा पठण करायचा आहे. श्री स्वामी समर्थ एक माळ मंत्र जप करायचा आहे. शाबरी मंत्र ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा मंत्र एक माळ जप करायचा आहे. नवनाथ भक्तिसार ग्रंथामधील अध्याय चौतीसावा आणि अध्याय चाळीसावा हे दोन अध्याय तुम्हाला पठण करायचे आहे. या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. शक्यतो अध्याय लवकर पठण करावे. सकाळी केलं तर अतिशय उत्तम, पहाटे केले तरी चालेल, पण ज्यांना कामानिमित्त बाहेर जावं लागतं त्यांनी प्रदोषकाळी केलं तरी हरकत नाही. अगदी तुम्ही साडेसहा सात पर्यंत केलं तरी चालेल, पण आठ आणि नऊ करू नका. जेवढी लवकर तुम्हाला सेवा करता येईल तेवढी लवकर करावं. आता ज्यांच्या घरात नवनाथ पारायण भक्तिसार ग्रंथाचं पारायण चालू असेल तर ते अर्थात नऊ मुलं जेव घालू शकता. तुमची इच्छा असेल तर तुम्ही नऊ मुलं जेव घालू शकता, नाही तर नाथ संप्रदायातील एक एक म्हणतो ना, त्यांच्या एका स्मरणार्थ एक मुलगा जेव घातला तरी चालेल. आता हा मुलगा कधी जेवू घालायचा, अर्थात तो सकाळी तुम्हाला जेवू घालायचा आहे. नैवेद्य काय द्यायचा ते जास्त महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला माहिती आहे की नवनाथ महाराजांना तांदळाची खीर आणि जे वडे आहे, उडदीचे वडे, उडदाचे वडे, तर ते तुम्हाला नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहे. ह्या दोन वस्तू, ह्या दोन पदार्थ तुम्ही अर्पण केले तरी चालेल किंवा फक्त उडदाचे वडे आणि एखादा गोड पदार्थ अर्पण केला तरी चालेल. कधी करायचा? संपूर्ण सेवा झाल्यावर करायचा. ताई आम्ही संध्याकाळी सेवा करणार आहोत, मग नैवेद्य केव्हा दाखवायचा? तर तुम्ही संध्याकाळी करणार असेल तर सेवा करून नैवेद्य दाखवू शकता, अडचण नाही. किंवा आधी नैवेद्य दाखवा नंतर सेवा केली तरी चालेल, हरकत नाही. आता नैवेद्य दाखवल्यावर एखादा व्यक्ती जेवू घालेल तरी तुम्ही त्यांना जेवू घालू शकता. एखादा मुलगा आला जेवायला तरी चालेल. मग वरण भात, घेवडाची भाजी ज्याला श्रावणी शेंगा म्हणता, तर ती केली तरी चालेल. जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्ही करू शकता आणि हा दिवस छान पद्धतीने साजरा करू शकता. ह्या दिवशी गरजूंना दान करणंही तेवढं महत्त्वाचं आहे. किमयागिरी ग्रंथामध्ये हेच सांगितलं आहे की ह्या दिवसाला दान धर्माला अतिशय महत्त्व आहे. काय माहिती तुम्ही ज्याला दान करताय ते साक्षात नवनाथ महाराजांच्या स्वरूपातून तुमच्या घरातून खाऊन जाईल, किंवा तुम्ही जो काही शिधा दान करणार असेल तर तुम्ही तो करू शकता. अगदी जे काही वडे आहे, खीर आहे, जर तुमच्या घरात कोणी आलं नाही तर एखाद्या गोरगरिबाला, गरजू लोकांना, ज्यांना गरज आहे, ज्यांना त्या अन्नाची गरज आहे त्यांना दान करू शकता. तर एखादा गोरगरीब बघा, एखादा आजारी व्यक्ती बघा जो बाधलेला आहे, ज्याला संकट आहे, ज्याला दोन टायमाचं अन्न मिळत नाही, अशाला तुम्ही दान करू शकता. तर नक्कीच हा दिवस धर्मनाथ बीज हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. नाथ संप्रदायामध्ये आपल्या दत्त संप्रदायासाठी सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. बघा काय होतं ना, नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण प्रत्येक वेळेस आपल्याकडनं होईल असं नाही. स्वामी चरित्र सारामृत आपण पठण करत असतो किंवा दत्त महाराजांचा श्री गुरुचरित्र ग्रंथ पठण करू शकतो, करत असतो आपण, पण नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पठण होत नाही. पण हा दिवस जर एवढा चांगला आपल्याला भेटला आहे तर आपण सेवा का नको करायला? सगळ्या महिलांना, सगळ्या बांधवांना कळकळीची विनंती आहे की धर्मनाथ बीज ह्या दिवशी आवर्जून ह्या सगळ्या सेवा कराव्या. कृपया शुक्रवार आहे, मांसाहार करू नका, धूम्रपान मद्यपान करू नका, अपशब्द बोलू नका, चांगलं बोलण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्याबरोबर दान धर्म करा. तर नक्कीच नाथ संप्रदायामधील नवनाथ महाराजांची कृपा आपल्या सगळ्यांवर राहो. नवनाथ महाराज हे मिलिटरी फोर्स आहे. कितीही वाईट घटना, संकट, दुःख, त्रास ते कधीही तुमच्यापर्यंत येऊ देणार नाही. जसं देशाच्या सीमेवर मिलिटरीचे लोक आपले आपल्यासाठी काम करत असतात, त्याच पद्धतीने नवनाथ महाराज आपल्यासाठी काम करत असतात. मग त्यांची सेवा का नको करायला? म्हणून जो त्यांची सेवा करतो ना त्याला कधीही कशाची कमी पडत नाही. त्याला किती वाईट संकट बाधा, हे भूत प्रेत पिशाच्च बाधा त्याच्या जवळ सुद्धा येत नाही. एवढी मोठी अखंड कृपा प्रत्येकावर असो आणि नक्कीच नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण सगळ्यांनी करावं. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचे व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.